आज आपण
शांत बेसो जरा.
तीज महोत्सव 2025 ये कार्यक्रमे सारू शे मार भाई भेन गोळा हे मेले छा. तो म प्रथम आपणे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज, तपस्वी रामरावजी बापू, हरित क्रांती प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब एनोर प्रतिमान पहिले म अभिवादन करू छू. आणि मार शे मंच उपस्थित प्रमुख पाहुणे, म प्रत्येकेर तो नाम लूनी, आपणे वेळे अभावी म थोडा शॉर्टेम कूचू सारी मार जे छ जको दी शब्द. मार समोर बेठी जको मारी शे भाई भेन, मारी याडी भेने, काकी दादी, मारी तांडेर शे नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डाये साळे आणि मार जे गोरसेनार लढाऊ मार जे भाई भेन छ, म्हणून म तीज उत्सवेर खूप खूप शुभेच्छा दूचू. हाई तीज उत्सव जसो की આપણે दिवाळी आणि होळीन जत्रा आपण महत्व दाचा, वतराच महत्व ये तीजन सध्या आपणे गोरमाटीम, आपणे बंजाराम छ. पण आपणे सध्या हल्ली एवढी बहुतेक मराठवाडाम तर छेच तीज उत्सव म्हणजे काहीच. तर आपण उत्सव ढेर मनावाचा आपण, पण हे उत्सवेर इतिहास काय हे आपण माहीत रेन चावच. ओर हिस्ट्री आज छ की सन 1921 जे वेळेस सिंधू घाटी सभ्यता जे वेळेस उत्खनन हेतो, जना आपणे गोर बंजारार काही वस्तू भेटी ती, जे की ओनोर पेहराव छ, आपणे बाई हेनोरो जे अलंकार घालच आपण, वो भेटी ती. आणि जे वेळेस वो मेरठेम गहूर उत्पत्ती हेती, जनाती हाई तीज आपण अतरा येती महोत्सव म्हणजे 1919 येतीच आपण मनाते आले छा.
थोडासा शांत लार बेसो, लार थोडंसं बोलो मत.
आणि ओमाई हानू असो बी आढळून आयतो, आपण गोरमाटी हाई व्यापारी हेते, वो बळदेती बैलगाडीती व्यापार करते ते. जनार गोर बंजारा म्हणजेच हे आपण गोरमाटी छा. पण आपण व्यापार करते ते जना मोसम हेतो, जना पाणीर श्रावण महिना, वो टाइमेन ओनोर व्यापार बंद हे जाव, तो आपण गोरमाटी तीज महोत्सव साजरा करते ते. बस तीज महोत्सव जे वेळेस वो गहू परीक्षण करते ते, गहू परीक्षण म्हणजे तीज महोत्सव मनाते ते. बस एक आपण वो टाइमेरो एक नायक हेतो बस, तो नायक सायंटिफिकली भी येरो एक काहीतरी कारण छ की वो नायक हानू ठराय की प्रत्येक तांडेम, आपणे तांडेम गहू पेरेरो, प्रत्येकेर घरेर गहू लेरो, आणि वो गहू जत्रा 9 दन हाई कार्यक्रम चालच आपणो, 9 ते 10 दनेम जेरो भी गहू आचो आय, जेरो बहर आचो रे, हारो रे, ओती आपणो व्यवसाय भी हे, आपणो व्यापार भी चाले आणि आपणो उत्सव भी मनात आय. वो टाइमेतीच हाई पिढी न पिढी तीज महोत्सव चालूच छ. जसो की આપણે एक गीदेम बी के मेले छ, तोन कुण पेरायो तीज गहू लादे दरियो, तोन नायक बापू पेरायो तीज घऊला दे दरिया। जसो आपणो नायक बापू तीज पेर मेलो, जना तीज हाई रूढी परंपरा आपण छोडेर छेचा। आणि आपण प्रत्येक वर्षी मनान चावच। आपण एवढी बहुतेक 2 सालेती चालूच काई को हाई तीज कार्यक्रम। तर हाई खूप आचो वाटो मन हाई अतरा महोत्सव आपण अतरा अशी चकेरी तांडेरी बाई बिचारी आमेलीच, छोरी हेन आमेलीच, अतरा ओनूर उत्सुकता, ओनूर चेहरा परेर जे आनंद छ, हाऊ आनंद हानूच रे देऊ आणि आपण कार्यक्रम हाई आपण मनातीच चायन चालच। आपण प्रथा, आपण रूढी हाई आपण न भुलेन चावच। आणि आपण ओर बरोबरच आपण पेहराव, आपण जे बानो छ, हाई बानो सध्या आपण न भुलेन चावच। आपण बानो म्हणजे काई छ, फेट्या आणि काचळी। फेट्या काचळी आप सध्या तो घाल मेलीच बाई बिचारी हेन, पण प्रत्येक सणेन डेली तो घालू शकानी आपण हे ड्रेस वगैरे आपण। पण कुणसो आपण त्योहार र, काही कार्यक्रम र, जना तो घालेनच चावच। कारण हाई आपण ओळखच छ। बंजारा म्हणजे काय, आपणे भाषा परेन ए परेन आपण ओळखेनी। आपण ओळखच की आपणे बाने परेन आपण काही घाल मेलेच, आपण पोशाख काई छ। आणि आपण चोटला घालेन चावच। चोटलारो बी सायंटिफिक बी कारण छ। फेटियारो बी छ। सायंटिफिक कारण म्हणजे काई छ, चोटला जे आपण गालेप रच, वो गालेप जे वेळेस रच, जना आपणे मातेन आपणे ब्लड सर्क्युलेशन आचो होच माते सारू। आणि जनार बाई बिचारी लटा धोळे कोनी रेते ते। आणि येरो बी जे फेट्या रच, वो फेट्यान जे हाई रेतो तो लेपो एक हात, जनारो लेपो म्हणजे आप डॉक्टर काई कच, अब बेल्ट लो, कडे सारू बेल्ट लो। पण जनार बाई बिचारी आपण ड्रेस रेतो तो, तो होळी आवगो, दिवाळी आवगो, काही सण आवगे, तो वो 3-3 महिनाती उनोर नृत्य, उनोर गायन रेतो तो, पण उनोर त्रास कशरी रेतो तो कोनी। जूच हाऊस ड्रेसेरो बी महत्व छ आणि काचळीरो बी असो महत्व छ। जे वेळेस काचळी आपणे छाती पर रच, तो छाती जे वेळेस सूर्यकिरण पडच, तो सूर्यकिरण वो होटो फेकच, काचे होटो फेकच। तो वो याडी जे वेळेस बालबच्चान दूध परावच, जना वो दूध थंड रेवणो, वो काचे सूर्यकिरण होटो फेकच, तो थंड दूध जे वेळेस वो बालबच्चा पीतो तो, जना केते ते की बाळ फुलन रेतो तो। जनार आपण गोरमाटी, आपण बालबच्चा कसे हेते? एकदम तंदुरुस्त हेते नी? जूच आपण ड्रेसेर बी आपण प्रथा न भुलेन चावच, आपण संस्कृती न भुलेन चावच, आपण भाषा न भुलेन चावच। आपण कोरी कोर छेचा, आपण गोर छा, आपण गोरच आणि गोरच रेन चावच। जेती मन उये केणो छ आणि आपणे गोरमाटी खरो तो खेडार माई छोरीर शिक्षणेम बी खूप लार छ। तो छोरीर शिक्षण बी तम ओतराच महत्व देन चावच। तमेन काय वाटच की छोरी हेगी, मार 13-14 वर्ष हेगी, ओर वाया कर देरो, ओर संसारेन लगाड देरो, हमार जिम्मेदारी मिटगी। पण ओसो छेचा, जे वेळेस तमार छोरीर वो कमी एज, ओर जे हसो खेळेर वय रच, आणि ओर जे ओन काहीतरी एक ध्येय निर्माण करेच, वो टाइमेन जर तम ओर वाया करते हो, ओन जर संसारेर मार्गेन लगाडते हो, तर वो छोरीर काई अर्थ छ? कारण ऊ जर न शिकी तो ओर आंगेर पिढीन ऊ शिकावू शकाळ कोनी. कारण ऊ स्वतःच वर पगे उभो छेई तो बालबच्चान काई शिक्षण द्यायचं? ओर सारू छोरीन बी शिकाव आणि आचे मार्गेन जाव. छोरी हेनुरच कर्तव्य छे की याडी बाप शिकारे कोनी, तो छोरी हेनुरो बी वतराच कर्तव्य छ की याडी बाप शिकारेच तो आपण बी शिकेन चाव. कसं नी, मुलगी शिकली, राष्ट्र सुधरला. जू का जू राष्ट्र सुधरच आपण. तमेन वाटतो की आपण हम साटा शिक्षण राहायचे, पण आप सध्या खूप स्कॉलरशिप चालू हेगीच, फ्री शिक्षण बी हेगोच, तो तम हॉस्टेलेम नाकू शकोचो. मार अतरी विनंती छ आपणे गोरमाटी छोरी हेनुन बी, याडी भेने हेनुन बी, जतरा आपण संस्कृती जपरेचा, वतरा बी शिक्षण बी खूप महत्वेरो छ. शिक्षण लो तम, आंग जाओ, आपणे पिढीन भूलो मत, आपणे भाषान भूलो मत, आपणे जातेन बी भूलो मत. आणि म लास्टेन एक केऊ शकू छु की आपण शे नगर अध्यक्ष, लोकप्रिय नगर अध्यक्ष आपण आणि मेन म्हणजे तर आपण सोनपेठ तालुका हाई कार्यक्रम लेऊ शकत, दरवर्षी सेलिब्रेट करेन चावच हाई कार्यक्रम. कारण तमारी भी बहुत भरपूर परेशानी हेगी की 9 दनेर कार्यक्रम है, तीज कूच काई समय, ज्यावेळेस आपण तालुका लेवलेन र्या, तो आपण लोकून भी माहिती है. आप काही लोकून, काही छोरी हेनुन तो माहितच छे, वो वरळी लेन आज आमेलीच, दी दने पूर्वी वो गहू पेर मेलीच. पण ओर अर्थ काय, हाई लेताणी काय अर्थ छ? जो अभी कार्यक्रम ढेर व्यवस्थित हेच, ओनुर ओनुर परिती घणो आचो कर मेलेच, मन खूप आचो वाटो. पण मन आतरीच एक विनंती छ की मामी हेन भी आपणा सोनपेठ नगरी हानू कार्यक्रम करेन चावच. मार दी शब्द संपवचू. जय सेवालाल.
धन्यवाद.